आज बुलढाण्याचे मस्तवाल आमदार संजय गायकवाड यांच्या आम्ही पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व OBC समाजाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. कारण आमच्या सर्वांचे नेते आणि OBCचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जात त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतोय, तुमच्या गायकवाडांना समज द्या, जर OBCच्या नादाला लागाल तर इथून पुढं OBC समाज जशाच तसं उत्तर देईल. छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडनं परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळेल.